वाई तालुक्यातील मुलींच्या वसतिगृह अधीक्षक यांच्या विरुद्ध वारंवार तक्रार करून देखील कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून या निवेदनात या वसतिगृहाला अन्न सामग्री पुरवणाऱ्या ठेकेदाराचा परवाना देखील रद्द करून नवीन ठेकेदार नेमावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष अजित कांबळे, सातारा जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण देसाई, सातारा जिल्हा महिला आघाडी सुनंदा मोरे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. मी अजित कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई सर, त्याचप्रमाणे माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हाध्यक्ष सुनंदा मोरे आणि सातारा शहर अध्यक्ष मिलिंद कांबळे, त्याचप्रमाणे इथे बसलेले सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. आंदोलनाचा विषय असा की वाईमधील मुलींचे शासकीय वसतिगृह अधीक्षक मीनाक्षी देशमुख यांना बडतर्फ करून वसतिगृहात अन्न सामग्री पुरवणाऱ्या ठेकेदाराचा परवाना रद्द करावा व नवीन ठेकेदार नेमावा. या विषयासंदर्भात आम्ही इथे बसलेलो आहे. निवेदन देऊन तीन महिने झाले, परंतु कोणत्याही प्रकारचा समाज कल्याण आयुक्तांनी त्याच्यावरती चौकशी केली नाही व संबंधित कोणतीही कारवाई केली नाही. तर या अशी कारवाई करण्यात यावी व याचप्रमाणे अनेक ठिकाणी वसतिगृह आहेत, तेथील मुलांनाही जर योग्य ठिकाणी जर न्याय दिला तर योग्य ठिकाणी न्याय मिळेल. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं बसलेलो आहे. जर आमची मागणी जर आज मान्य झाली नाही तर आम्ही एक आठवड्याचा अल्टिमेट देतो की यानंतर आम्ही धरणे आंदोलना कायमस्वरूपी इथे बसू, एवढं बोलतो आणि थांबतो.
वतीनं वाईमधील जे शासकीय वसतिगृह आहे तिथल्या जे अधीक्षक आहेत मीनाक्षी देशमुख, या मनमानी कारभार करतात, मुलींच्यावर अन्याय करतात, त्यांना चांगल्या सुविधा देत नाही, त्यांच्यावर अन्यायकारक वागणूक त्यांना दिली जाते. त्या यासाठी ते त्या अधीक्षकांना निलंबित करावं आणि त्यांना जे अन्न पुरवठा करणारी सामुग्री पुरवणारे ठेकेदार आहेत त्यांचाही परवाना रद्द करावा आणि नवीन ठेकेदार तिथं निम उभा करावा. आणि कोणत्याही प्रकारची कारवाई जर याच्यावर झाली नाही तर आम्ही आठ ते दहा दिवसाच्या नंतर वंचित बहुजन आघाडीनं धरणे आंदोलन इथं करणार आहोत. आपल्या सुखसुविधा या असणाऱ्या महिलांच्या विद्यार्थ्यांना मिळालंच पाहिजे आणि महिलांनी अशा प्रकारचे अन्याय करणं बरोबर नाही. या ज्या मीनाक्षी देशमुख आहेत या अधीक्षक आहे, याच्या अगोदरसुद्धा तक्रार झालेली होती, पण कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आता एक त्यांना अल्टिमेट देतो आणि पुन्हा असणाऱ्या आठ दहा दिवसानंतर आम्ही पुन्हा इथं आंदोलनाला बसणार आहे. जय महाराष्ट्र.